नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
फूड प्रोसेस प्रोडक्ट बनवणारी छेडा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या प्रदूषित सांडपाण्याचा शेतकऱ्यांना मोठा त्रास. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या विकासासाठी एकच ठिकाणी नियोजित जागेत न होता गाव तिथे कंपन्या या पद्धतीने स्थापन केलेल्या एम I D सीमध्ये सांडपाण्याच्या नियोजनाचा प्रश्न ऐरणीवर दिसत आहे. या कंपन्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून जिवंत स्वच्छ नाला नदीमध्ये तशाच अवस्थेमध्ये प्रदूषित पाणी सोडून दिलेले दिसत आहे. त्यामुळे हेच प्रदूषित पाणी पावसाळ्यामध्ये शेतीमधून जात असल्याकारणाने त्या शेती उत्पादनाला तसेच पशु पक्षी प्राण्यांना त्रास झालेला दिसून आलेला आहे. एका शेतकऱ्याच्या हजारो कोंबड्या सुद्धा मरण पावलेल्या होत्या. या संदर्भात पीडित शेतकऱ्यांनी वारंवार कंपनी प्रशासन तसेच स्थानिक शासकीय प्रशासन म्हणजेच तहसीलदार, कृषी विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग, प्राधान्याने जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रारी व निवेदन करून सुद्धा त्यावर कोणताही कायमस्वरूपी तोडगा निघालेला दिसत नाही. तसेच शेतकऱ्यांच्या होणाऱ्या शेतमालाची नुकसान भरपाई सुद्धा त्यांना मिळालेली नाही, असे त्या पीडित शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीसच्या माध्यमातून आवाहन करून स्थानिक प्रशासनाकडून या संदर्भात आम्हाला कायमस्वरूपी तोडगा निघाला तर आमच्या उपजीविकेचा प्रश्न, शेतीपूरक उद्योगाचा प्रश्न सुटून आम्ही आनंदी, निरोगी व उत्साहदायक शेतकरी म्हणून जीवन जगू शकू, अशी भोळी बाबडी आशा शासनाकडून प्रशासनाकडून करीत आहोत. तरी पाहूया शेतकऱ्यांचा हा आवाज न्यूज मार्फत पोहोचल्यानंतर प्रशासन शेतकऱ्यांना न्याय देते की धनाढ्य व्यापारी कंपनीच्या पाठीमागे उभी राहते, हे पाहण्यासारखे राहील. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपण स्वागत आहे. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील अंभई ह्या गावाच्या ठिकाणी आणि इथे सुद्धा इंडस्ट्रियल एरिया हा असून ह्या इथे कंपन्यांची स्थापना झालेली आहे. परंतु ह्या कंपन्याच्या स्थापनेनंतरही इथे येणाऱ्या वेस्टेज <clears throat> पाण्यापासून या शेतकऱ्यांना काही त्रास झालेला आहे, वर्षानुवर्ष त्रास आहे आणि ते मात्र काही आजपर्यंत त्या संदर्भात कोणताही पाठपुरावा असून कोणतेही निर्दोष असं उत्तर मिळालेलं नसून ते आपल्यासमोर आलेले आहेत. आता त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या संदर्भात ते काय म्हणतात.
माझं नाव विजय अनंत आत्रे, मी आंबेगावचा रहिवासी आहे. माझी पोल्ट्री आहे. छेडा कंपनीचे सांडपाण्यामुळे माझ्या पोल्ट्री ते विहिरीच्या घाण पाणी जाते. घाण पाण्यामुळे माझा उदरनिर्वाह व्यवस्थित होत नाही. ह्या पाण्याचा वारंवार त्रास होतो. मी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, कृषी विभाग यांना सर्वांना पत्रव्यवहार करून त्यांनी मला काहीच पाठपुरावा केला नाही, काहीच हे दिलं नाही. याच्यापासून मला काहीतरी न्याय मिळावा त्याच्या मी अपेक्षा करतो की मला न्याय मिळावा, माझा उदरनिर्वाह व्यवस्थित व्हावा, माझा परिवार वंचित राहतो. माझ्या परिवाराला या घाण पाण्यापासून खूप त्रास होतो.
आपल्या बाजूला काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. ही भात शेती सुद्धा दिसते, ही आपलीच आहे वाटतं.
मी हा मी सुधाकर गजानन नाचरे, राहणार मूळ गाव आंबई माझा आणि माझी शेती ही छेडा कंपनीला लागून आहे.
हा,
तर शेती मी भात शेती लावत, त्याच्यावर माझा उदरनिर्वाह करत होतो आणि या कंपनीचं गेले सात आठ वर्षापासून आम्ही ते वारंवार आम्ही तक्रार करत आहोत, पण त्यांचं आम्हाला जास्त काही नुकसान भरपाई मिळत नाही आणि मागच्या वर्षीपासून तर नुकसान भरपाई देतच नाही. कबूल केली होती, तहसीलदार आम्हाला जाऊन बोलावलं, सांगितलं की तुम्हाला ते मिटवून घ्या. ते मिटवण्यासाठी व्यवस्थापक आले होते, व्यवस्थापकाने आम्हाला परत काही मिटवण्यासाठी काय बोलवलंच नाही आणि तहसीलदारांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही आणि आमचं नुकसान ते मिळण्यासाठी आम्हाला मोबदला मिळावा म्हणून आम्ही सगळे सगळीकडे निवेदन दिलेले, कलेक्टरला दिलेले, आमदार सौरा साहेबांना दिलेले, कृषीवाल्यांना दिलेले आणि तहसीलदार साहेबांना दिलेले. तर आम्हाला याचा न्याय मिळावा.
जर का प्रशासनाने तुमच्याकडे लक्ष दिलं तर तुम्ही पुढचं पाऊल काय घेणार आता?
पुढचं पाऊल आम्हाला काय तर आता उपोषण करण्याशिवाय पर्याय नाही राहिलेला, उपोषणालाच बसावं लागेल निवेदन देऊन.
हे आहेत आपल्याला वाडा तालुक्यातील शेतकरी की जे ज्यांच्या शेती ह्या कंपनीला लागून आहेत आणि कंपनी लागून असून त्यातून निघणाऱ्या वेस्टेजच्या माध्यमातून त्यांना शेतीला नुकसान होत असे आणि ह्या नुकसानाकडे आज नुकसानामुळे त्यांच्यावर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय का काय, अशी परिस्थिती आज इथे आपल्याला दिसते. तर पाहूया संबंधित प्रशासन ह्या गोष्टीकडे किती गांभीर्याने बघते आणि या शेतकऱ्यांना खरोखर न्याय मिळतो की काय हे येणाऱ्या काळात दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ रिपोर्ट.